कारभारीन
काय नाही, हे तर कालच्या कुरड्या घ्यायची बाहेर वाळा घालून.
होय का? शुभ सकाळ तुला सगळ्यांना, शुभ सकाळ, शुभ दुपार नाही, शुभ सकाळ.
शुभ सकाळ सर्वांना, सकाळ सर्वांना.
बघा कुरडी अशी ठेवली जाते आतमध्ये आणि मस्त वाळलेली कालची कुरडी व्हायचं आहे हे का नाही?
सर हे का आंबट ओली राहिल्या का अशा असतात कुरड्या.
हां, आज वाळते तेच. चल घ्या, आता वाजले ते बघा आठ आहे का नाही? साडीची गडी घालून ठेवा.
हम्म, सकाळच्या आता साडीची गडीच घालायची घ्या की बाहेर आधी वाळल म्हणजे व्हायचं.
चला. हां, होय, असं बाहेर घेतलं जातं.
खाट हलकी आहे, तेवढ्या जड नाही.
हां, कारभार आमची एकटी म्हणजे ताजी दूध चालती.
हो,
आमचं रोजचं चालू आहे बरं का. दगा ठेव तुझ्याकडे बारकी बारकी.
शाबूचं पापड बाहेर.
हां, नाही तर बाहेर ठोकायचं थोडं
होय
आहे का नाही? थोडं वेळ ठेवायचं. लगेच बघा दोन दुसरं लगेच गहू भिजायला हो का. ह्या संध्याकाळी काढायची, ह्या उद्या संध्याकाळी लगेच आज संध्याकाळी भिजाय घालायचा.
ना, आता संध्या लगेच दुसरी तयारी.
हां, लगेच इकडं बघा टाकलंच बघूल हो का, आहे का? लगेच तयारी इकडे. अहो डील नाही पडत आम्ही पण ज्वारीचं पापड राहतं ते करायचं, त्यामुळे सगळा पिक्चर होतोय आमचा, कारण की ज्वारीचं पापडच केलं नाही तर. ताई साहेबांची ऑर्डर आहे, ताई साहेबांची ऑर्डर आहे ज्वारीची पापडाची, आहे का नाही ग?
हम्म.
काय म्हणती मग?
काय चाललंय की वाळू घालायचं थोडंसं व्हायचं उन्हाला कोरटाय.
हम्म, ज्वारीच्या पापडासाठी आता थांबवलं कुरिअर दोन दिवस, अजून लेट होईल.
उद्या उद्याचे दिवस उद्याचे दिवस कुरडे येते. आज आणि उद्या उद्या ते आता दोन दिवस गॅप आहे त्याला अलीकडचं.
हां, ही आज उद्या आणि रात्री नाही ही गॅप आहे की हो, मग ती गॅप पडला का नाही तर जोरीच पापड करू त्या गॅपमध्ये. चला. अय काय चाललंय? पावडर लावती बघू, बघा तुझी पावडर. चला बघूलच बघू, पाणी आत आलंय का बघा.
पॅन्ट गुंडाळवायचं.
चिक चिकच दाखव, चिक बघ कसला प्युअर चिक आहे, पांढरा शुभ्र चिक आहे.
हो का, पाणी ठेवले आदनाला उकळत.
येतं की आता? हम्म, उकळून दी,
तू गोबी ठेवली का?
खाली पडल खाली पडल.
हा
गोबी शेतीची वीग ठेवली का?
हा ठेवली की.
आता देवनाशा
हा, ते ठेवूया का साईडला?
हा
हा
मग आता जशा घरी
नका आता चिक काढलाय. हो का, कसा आहे पांढरा शुभ्र असा चिक.
बघा
चिक बघू शकता तुम्ही.
रेटला असं आमचं रोजचं चाललंय या, कसं आहे एकदम होत नाही.
आता कागद आणायचा, ह्याच्या हातरायचा.
हा,
तयारी चालूच असते बघा रोज सकाळ सकाळची उन्हाच्या आधी. खाट लागणार आहे बरं का,
हे बघ आमची म्हातारी आली का.
खाट खाट ही लागल एका सकाळ
हा नाही नाही खाली ठेवू की त्याच्यावर पापड ठेवू नाही तर.
मलाच लागल, दुसरं नाही कुणाला लागायचं.
चला,
कसले बरे कधीची सगळी कुरडे.
कोण काय म्हणतंय? होय, कोण काय म्हणलं?
नाही कोण काय म्हणतो, म्हणून तर काय उपयोग नाही, म्हणून तर काय उपयोग,
काय झालं? पप्पा
हा,
म्हणून तर काय उपयोग नाही, म्हणून तर काय उपयोग
मला पाहते
काय झालं?
नाही काही.
काही पप्पा.
चला
हो.
चला घ्या.
ट्रंक ट्रंक सकाळच्या पारीत
बघा पाणी उकळलं का? ही एकदा हलवावं लागेल. पाणी उकळलं का बघ, म्हणजे ही हलवून ह्यात तू.
हाय उकळलं हाय
हम्म गरम आहे.
नाही उकळलं नाही अजून.
मग जाळ घाला का घालू मी? बघा सकाळ सकाळी काय केलं, उठलो, पाणी ठेवलं, आंघोळ केली, पाणी भरलं ताजं, गहू धुतलं, पाण्यात हांड नेऊन ठेवलं.
आधी स्वच्छता करायला
बघा माझं काम, चूल पेटावली, चूल पेटावली आणि बघुलं ठेवलं.
अंगणात पाणी मारलं आणि पाण्याला आदान आणलं.
पाण्याला आधा आता आलंय थोडं, तो ते जाळ आत्ता शिकती जाळ घालती बघा.
आता माझा नाश्ता झाला.
तिनं घालू मोठीनं काट कर, बारकीनं घालू, परच्याला बारकी पेटवाय ठेवू. त्यातलं ठेक्यातलं काढ की लाकडं, त्यात नाही त्या ह्यात लाकडं असतील आणि त्यात लाकडं असेल का तोड लागतील. असं बघा चिक शिजवलं जातं.
बघा आमचा दिनक्रम रोजचा चालूच आहे, एक दिवस नाही.
हम्म आता बघा आम्ही दोघ कसा चिक शिजवतो या, खतरनाकच. स्वरा काय चाललंय तुझं?
शेवगा आणायची ते बाहेर खाट का
इकडे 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 तू इकडे इकडे ये, इकडे ये. म्हणजे उचल का मागं बघ बंद
नाही नाही करून घेत
पाणी टाक,
आणला नाही काय नाही
बस बस बस, पाणी टाक, ही काढ,
काय की इकडे निघत आहेत की
पाणी टाक, कितीच मग पाणी तेवढंच आहे बरं का.
नाही त्याच्यापेक्षा कमी निघत नाही, जास्त बी निघत.
कसं आहे, आपण स्वतः काढणार चिक आणि दुसऱ्या काढून घेण्यात लय फरक आहे.
हम्म स्वतः स्वतः
हा काय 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 करते ती माहिती आहे का? जिथं तुम्ही बनवायला असाल का नाही तिथं शंभर टक्के सांगतो तुम्हाला मी, कुरड्या काढून घेतली, एवढं खरं आहे, तेवढंच आहे.
तेवढंच आहे.
हम्म होतो का?
हो होतं का होता तुझं
हा बघा बघा चिक.
कसं आहे पांढरा शुभ्र घट्ट पाहिजे. बरोबर झालं.
गायगत करायचं.
बघा किती मेहनत आहे, बिना मेहनतीच होतंय का? सकाळ सकाळचं बरं वाटतं, लय उन्हात नाही आम्ही काम करत बसत, निवांत उन्हात असतो.
बघा आधारण चालू आहे बघा.
वर वर ठेवा वर. हा ती क काय हे नाही ती ठेवावं इथं असं ती त्याच्या म्हणजे नेमकं मी बसेल. बसते बघा आमच्या कारभाराला किती.
सरळ कर बघू,
हा सरळ ठेवा. हा आता
दुसरं बघू नाही.
बस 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 पाणी बस.
तर आपण थोडंसं पाणी एका साईडला काढून ठेवणार आहे आता. बघूयात, लागलं तर घेणार आहे पाणी. कवचित लागतं एखाद्या बारीला, एखाद्या बारी लागत नाही. हे आता मिठाच घेऊन ये लगेच. बा खाटबी मांडलेली इथं, कुरड्या लगेच चालू. आता सलग आम्ही घालतोयच बघा, कुरड्याच घालतोय. चिखाट चांगली पण लय ताप होतो, भयंकर ताप होतो. ते झाकून ठेवा बरं का.
ठेव थोडस खाली तर पाणी ठेव. झालं.
बस
मागची चिप तेवढी हलकी, बाकी नाही काय.
बस का?
हा
हा हा आता सांगा, होतो का?
मोजलं का बोटानं?
हो हो,
होता की नाही? कसं आहे
एक पोळी टाकायची पाणी
हे निर्माण तेवढा
तरी
निर्म्याचा निर्म्याचा पुढे आण तेवढा साबण द्या ना, निर्मा द्या.
मीठ
हा
मिठाचं मिठाचं मीठ टाक.
दे तुम्हाला म्हणते लय पाणी नका गरम करू, तुला शिजल्याशिवाय नाही.
सर तू माग हो, तू शाळेतच घालायला पाहिजे तुला. दोन दिवस बस घरात बस, जा जा घरात बस. काय पाहिजे तुला? होय का?
हा तर ही करा म्हणते शिजते बघ.
बस.
तांब्यात पाणी घे, हे करून घ्या चला. येवाय आजी येवायच पाणी देस तर मग जा.
जमान
का गार पाणी होईल?
गार पाणी गरम पाणी आपण हलवायला लागलं द्यायला लागलं तर व.
नाही नाही, पाणी कशा पाहिजे तुला?
गार पाणी लागल की इथं काय नका पुढे तिकडे जाळ आहे का?
बरं जा घालू होईल.
दम व्हायचं गरम होऊन दे की ती
झालं की पाणी उकळलं.
उकळलंय.
हो हो बस तिकडून जा पाहिजे इकडं म्हणजे तुम्हाला धराय गाव
आणि महत्वाच्या म्हणजे चिक मस्ती शिजवलं जात नाही. तुम्ही बघू शकता चुलीवरचा चिक आहे,
चुलीवरती लाकडं घालून
हातावरच शेवगा आहे, मशीन नाही. रोज घालतोय रोज, बेमाप आहे.
चालूच आहे,
टाका ऑर्डर. एप्रिल महिना फुल, मे महिना खाली. चला
परत नाही ते.
परत नाही, कारण की अवघडलं सावघडलं माणूस आहे इथं, दुसरं काही नाही. त्यामुळे एप्रिल चालेल. चला की. चालू आहे का बंद आहे? हा चालू आहे. चला. कसं आहे रिअल, आपलं कसं रिअल जसं असेल तसं.
चप्पल असू दे पाय, चप्पलला काय होते घर उडती होय तवा.
नाही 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 चप्पल घालायची नाही. लक्ष्मी पुढे आलेलो आहे, ही लक्ष्मी आहे माझी.
मस्त माझे.
हा थांबा दोन मिनिटं, उभा राहणार आपण का?
हो
मोबाईल वर घेऊ का? ब उभा राहा बरं तिथं थोडं तू. हा तू असं धर वाकून. हा जमतय जमतय.
आता बघा कशी गरगटी करायला लागते, लय नेट लावायला लागते इथं.
हा
तिथंच खरं मेहनत आहे. या या आता सगळं जवळ घेऊन ठेवते.
येऊ का?
आता गरम पाणी गार हो
हा चला चला. आज लागलं तर काय दे मला. चल हा घ्या. हलतणार नाही, लय काही करायची नाही, एकदम शांततेत करायचं,
झालं अजिबात नाही. पाणी सोडा कसलं बसवलं
एकदम शांततेत करायचं. क्रांती ते काय झाकायचं
सगळी गाडी वाजते नाही.
हा चल तर चिक बघा. हा असं तसं चिक बघू शकता तुम्ही.
हो का खालनं जाळ आहे,
आणि जाळ आहे, वरणी दोर आहे.
वरनं दूर काय एवढा नाही, लांब लांब लांब
आजीने सांगितलंय कालच्या सारखा चिक झाला पाहिजे एक नंबर. तर कालच्या सारखाच होणार आहे, कारण की पाणी गरम नाही झालं. पाणी एकदम कोमट घ्यायचं, मोठं लय गरम घ्यायचं ना उकळी फुटली. हा धरा, बस पाणी टाका, पाणी टाका त्यात, गरम टाक,
गरम नाही आधी गार खंगून मग गरम कर.
गरम टाक, गरम टाक थोडं.
हा धरा बघू दे, एकच पोळी टाक, नको लय टाकू. बस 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 बस, लय होईल.
काय माप्पा सगळं व्यवस्थित होईल.
धरा बघूल, धरा बघूल धरा.
बापा पाटील हळू होऊ द्या. नाही आता येऊन देत नाही.
तर एप्रिल महिना फुल, मे महिना खाली चालणार नाही.
फुल
मे मध्ये खाली अजिबात लागून देत नाही मी, हे का नाही. तर कोणा जर कॉन्ट्रॅक्ट असेल चिक हटायचं तर आपण इथं आपला नंबर त्यासाठी ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस, कधी बी सांगा. हा फक्त वाट खर्ची घेणार, चिक हटा येणार मी तिथे.
तुमचे खाता आणि पाचशे रुपये हजेरी. <laughs> ऐक नाही माझी मग काय. थांबा, थांबा, दोन मिनिट थांब, दोन मिनिट.
दोन मिनिटं नाही ताई,
कशाची ताईन कशाची बाय. नाही हो, एवढं पातेलं धरायला लागतंय महाराज. पातेलं बर्फ ठेवावा. हा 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 हा
तारीख किती आहे आज?
हा हा रेटा चालली बघा रगडी. कोणाला चिक खायचं असेल तर चिक खायला या, कोणाला पार्सल पाहिजे तर चिक मिळेल खायचा. दोन तीन दिवसात पोहोचेल तुमच्यापर्यंत.
आज चाललं की व्यवस्थित. पाणी गारगी
हा गरम गरम
गारगी मला इकडे.
बरं चाललंय बघा. इथं काही मिशन नाही बघा फिरवाय, सगळं हाताने चाललंय.
हा
हलवा कना कना कना.
कालच्या सारखाच झाला.
पाणी गार पाण्यात.
तू का बोलता आता खरडायचं.
आज वार शनिवार, नाही तर माणसाला कालच दाखवत शुक्रवारचं.
कपड्यावर तर कळतंय की त्यांना शुक्रवार.
रोज बकऱ्या कापड जातो.
हे ना हलव द्या इकडे, मी काढते खरडून तिकडे.
पट पट काढ खालतोय चल नाही तर. आज एकच काय बरं आहे का आज हलू
हं. नाही नाही चालसायचं आता, नको हलवू. उलताण्याने हलवायचं आता, उलताण्याने खालीवर करायचं मग चाला नाही गाठी झाली.
आता नाही,
उलताण्याने खालीवर करायचं, नको बेलण्याने हलवू आता.
आता ह्याचा काय उपयोगच नाही.
बोललं वापलं.
वापरून ते चांगलं जाळ मागं वडायचं.
हा ह्यांनी काढ बोलतो मी. हॅलो हॅलो
मला बाबा दुरात नाही जमत,
हा
जराच हलवा.
दुरानं नाही जमाना, नाही तर मग घालू लागते.
फुलताना हात हलवा.
गरम पण
गरम पाण्यात कशाला हात घालते? हात गार पाणी ते पण भरू द्या.
हलव तसं खालीवर करायचं उलताण्याने. हां
माझी पॅन्ट दिसते का चांगली ना सांग बाया.
<laughs>
किती दुसरं काम.
गरीब माणसं
आणि तसं उलताण्याने शेवट हलवायचं, नाही गाठी होत काय होत नाही. खालीवर केलं का नाही म्हणजे वाफाल.
नाही बोलवायचं, घरची घरी चिक्का शिजवाय. रोज तुला बोलवायला, रोज शिजवाय बोलवायला लागायचं.
काय कोणाला काय हे करायचं रोज कशाला आपलं आपणच हे करायचं.
आता
जा काढ. चला कागद घ्या टाकून. बरं ह्यातलं काय काय न्यायचं आता बाहेर?
गरम पाणी नाही लागायचं.
उलतान लागलं आपल्याला
हो बोलताय. पाणी देते
ती
त्याला आता कितीच पाणी गरम म्हणजे निघेल. राहू दे असं खाली परत कुत्रा भरतो.
मोठा एखादा कागद ठेवायचा परातीला खाली
नाही ठेवलंय की
अयो बघून लागेल की.
मग निघलंच तर धरा काढते थांबा, ती काढते, राहू दे, तुम्हाला नाही यायचं.
मी नाही बाया उचलत, मला वय येतंय काढा.
बघून लागायचं.
इकडं बघू.
लगेच हो का कागद हातरायची तयारी. कार बारीन आमची दिल्ली पडत नाही बघा.
दिलं पडून ह्याला जमतं का व?
हा इकडं जाळ कम बाहेर वाढला नाही ग.
वाढलंय की.
लय तस खाली जाळी जाऊ ती नुसता जाळ नुसती जाऊ वाचलं राहून तसंच. बस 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 बस. चला लाईक करा विसरू नका, लाईक करा.
बदाम सफरचंद तर बाय मनातच निघली परत परत.
हा तसं झालं पाहिजे.
हो खरं आहे कारभारी.
आता भरून द्यायला माणूस दिलं या.
हो दिले दिले.
का नेहमी भरलं भरलं का नाही लगेच भरते भातवाडी. आता भातवाडी इकडंच होती की मध्ये बाहेर होती, एका घरात नेली ती आणलीच नाही. आता इकडंच होती चटणी.
जमतंय का बसवा, जमतंय का?
होय कारभारी, हो बाजूला कामात जमल्याशिवाय हाय वय. दादा काल म्हणलं नाही ते म्हातारा बाया.